मुंबईतली फेरीवाल्यांची समस्या सुटता सुटत नाहीये. जिथं जावं, जिथं पाहावं तिथं फेरीवालेच आहेत. मुंबईतले फुटपाथ असू देत किंवा मुंबईतले रस्ते असू देत, सगळेच फेरीवाल्यांनी गिळंकृत केलेले आहेत. मुंबईतली फेरीवाल्यांची समस्या आता एवढी गंभीर झालेली आहे की हा मुद्दा आता थेट कोर्टात गेलेला आहे. मुंबई महानगरपालिकेनं मुंबईतल्या महत्त्वाच्या 20 ठिकाणांची एक यादी तयार केलेली आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक फेरीवाल्यांची समस्या जाणवते आणि ही यादी आता मुंबई महानगरपालिकेनं कोर्टासमोर सादर केलेली आहे. या यादीमध्ये रेल्वे स्थानकाचा जो भाग आहे त्यामध्ये CSMT, Churchgate, Dadar West, Kurla West यासारखे रेल्वे स्थानकातले भाग, त्याचशिवाय हिल रोड असू देत किंवा कुलाबा कॉजवे असू देत, या ठिकाणी सर्वाधिक फेरीवाले बसतात. ही संपूर्ण ठिकाणांची यादी आता महापालिकेनं कोर्टात हजर केलेली आहे आणि या यादीनुसारच मुंबई महानगरपालिका ह्या सर्व अनधिकृत फेरीवाल्यांवर आता कारवाई करणार आहे. मुंबई महानगरपालिकेनं कोर्टासमोर अधिकृत फेरीवाल्यांची यादीसुद्धा सादर केलेली आहे. या यादीनुसार 31 ऑगस्टपर्यंत 32,000 अधिकृत फेरीवाले आहेत. पण या सगळ्या गोष्टीवरती फेरीवाला संघटनेचे अध्यक्ष शशांक राव यांनी मात्र आक्षेप घेतलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की महानगरपालिकेनं 32,000 अधिकृत फेरीवाल्यांची यादी जाहीर केलेली आहे, पण त्यापैकी 10,000 फेरीवाले हे आधीच त्या यादीमध्ये होते, त्यामुळे आता 22,000च जे अधिकृत फेरीवाले आहेत त्यांची नावं जी आहेत तीच फक्त आता त्यात त्यांनी समाविष्ट केलेली आहेत. त्यामुळेच नियमानुसार लोकसंख्येनुसार 2.5% म्हणजेच 3 लाख फेरीवाल्यांना अधिकृत परवाने द्यावेत असं सुद्धा शशांक राव यांनी म्हटलेलं आहे. पण मुंबईमध्ये फुटपाथवरती फेरीवाल्यांनी एवढा कब्जा केलेला आहे की सामान्य मुंबईकरांना चालण्यासाठीच फुटपाथ उपलब्ध नाही आहेत. याचशिवाय जर का पंतप्रधानांच्या दौऱ्यासाठी मुंबईतले फुटपाथ जर का मोकळे होऊ शकतात तर सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य मुंबईकरांना चालण्यासाठी हेच फुटपाथ मोकळे का होऊ शकत नाहीत असं म्हणत सुद्धा कोर्टानं महापालिकेला चांगलंच झापलंय. मुंबईमध्ये वाढणारी अनधिकृत फेरीवाले आणि त्यांची संख्या असं एक कठोर निरीक्षण सुद्धा कोर्टानं हे दर्शवलेलं आहे. त्याचसोबत मंत्रालयाच्या बाहेर जो फुटपाथ आहे तो सुद्धा आता महापालिका देणार का, फेरीवाल्यांसाठी देणार का असं सुद्धा म्हणत पालिकेचं लक्ष जे आहे ते कोर्टानं ह्या मुद्द्याकडे वळवलेलं आहे. त्यामुळेच आता मुंबई महानगरपालिकेने जी 20 ठिकाणांची यादी जाहीर केलेली आहे आणि त्या 20 ठिकाणांमध्ये जे अनधिकृत फेरीवाले आहेत तर त्यांना हटवण्याचं जे काम महापालिका करणार आहे ते आता प्रत्यक्षात कितपत उतरणार हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.